चला सुगड आले संक्रांतीच्या चार दिवस अगोदर आणि हे पहा सुगड. बोळके
तीस रुपयाचे पाच.
हे चांगलं घेतलं.
काही नाही.
घरपोच सेवा म्हणून का?
बरं सर. नाही नाही, कुठं बा हाच भाव.
मग बाजारात जाऊन या.
का का दादा, घरपोच सेवा म्हणून
बाजारात हाच भाव. मग नाही नाही,
अगं अजून एक कमी.
दहा पाच कमी करतो मी. पंचवीस रुपयाचे पाच.
ये बाई, एक दोन तीन चार पाच, अजून दोन कमी.
दोन कमी का? हो.
बोनी इथूनच का?
नाही नाही, बोल माग गावापासून चाललो आहे आता या रस्त्याला.
कुठून आणता तुम्ही?
कलर.
कोल्हारून आणता का? हम्म, यांच्याकडनंच आपण सगळं हे घेतो. संक्रांत दोन दिवसांनी आहे आणि आज मी ही चिक्की बनवलेली आहे.
एक नंबर.
मस्त झाले ना? हम्म, संक्रांतीसाठी बनवलेले हे. तशा मोठमोठ्याच बनवल्या मी. <laughs> आरोग्यासाठीही छान असतो म्हणून आता मी हा डबा ठेवलाय वरून. आज भोगी आणि भोगीची यांची रांगोळी आई काढतीये. साची रंग भरते, साची दुसरीकडे काढू राहिली. संक्रांतीला काढणार नाही का साची उद्या? हा ना. किती ते किती काका ही?
सात ते चार.
सात ते चार. चला आज मकर संक्रांत आणि संक्रांतीची ही सकाळ. अगदी मस्त सूर्य उगवलाय. इतका चकचकीत सूर्य दिसतोय आणि निरभ्र आकाश. आज एवढा जबरदस्त सूर्य चमकत आहे. एवढं तर मी रोज नाही बघत, पण आज पंधरा तारखेला एवढा जबरदस्त सूर्य मस्त चमकत आहे आणि प्रकाश आहे त्याचा किती भरपूर असा आहे. साहजिकच आहे, संक्रांतीनंतरच तिळा तिळाने दिवस वाढतो, पण सूर्य पण किती मस्त असा छान मेपैकी मोठा मोठा दिसत आहे.
पुरण झालंय, भात ठेवलाय,
आणि अजून
कांदे भाजले. आज लाईट नाही, स्वयंपाक सुसानी.
ते आणि पाणी कोणाचं?
पाणी साचीचं पाणी तापतंय.
हा का, एवढं झालं तुझं.
हां, गूळ ठेवला चिरून, कांदे ठेवले भाजून.
हे पुरण किती घेतलं तू?
एक ग्लास,
एक ग्लासाला एक गुळ का? एक ग्लास.
एक ग्लास गूळ.
कांदे झाले, साराचंही काम झालं. तिकडं पण केलंय ना काही पुरण वगैरे ठेवलंय. आणि याच्यात भात आहे.
याच्यात भात ठेवलाय.
साची आंघोळ कधी करते? मोबाईल सोड ना.
थोड्या वेळाने.
आणि पतंग आणायला कोण जाणार आहे?
मी आणि सोनदादा.
सोनू दादा तू जाणार आहे? उड उडवणार आहे का पतंग?
हम्म.
मग उठ ना. पतंग कधी उडवणार मग? परत संध्याकाळी. आत्तापासूनच खेळ उडवायचा ना. जागी आंघोळ करून, पाणी खूप खळखळ तापलंय,
अजून पतंग आणायची.
खळखळ पाणी तापलंय, उठ.
थांब पाच मिनिट.
काय सुट्टी असली का मोबाईल वर काय पाहू राहिली? सुगड पूजन करताना सर्व धान्य, काही जे मिक्स धान्य आहे ते सर्व टाकलेले आहे. हरभरा, बोरं, गव्हाच्या ओंब्या, ऊसाचं ऊसाचे तुकडे, तीळ आणि पूजन पण झालेलं आहे. एवढा राऊंड काय आला मारून आले? काय घेऊन आले बघू, काय आणलं? पतंग.
नाही.
साचीने आज मस्तपैकी पारंपरिक ड्रेस घातलेला आहे.
दोरे बघ किती आणले आम्ही साचीने.
हम्म एवढे दोरे कशाला हवे?
अजून कुठे? साचीच्या हातात.
एवढे दोरे.
हां चल साची, अजून काय काय लागतंय? दोरेच लागतंय ना. ते दूध पिशवी देऊन येते.
साची साचीने बघ किती भारी ड्रेस घातलाय, पारंपरिक.
ते इकडं, ते इकडं पतंग इकडे दे आणि दूध पिशवी देऊन ये तुझी.
अगदी चोळीच्या चोळीचे पहिले खण राहायचे, ते ड्रेस राहायचे, तर आज आज परिधान केलेला आहे छानपैकी.
यो कुठे रे?
अरे मग ते काही दोरे काही मला काय माहिती आता, काही दीपावलीत सगळं साफसूफ करायचं
दोरा कसं काय फेकू शकते यार तू? दोरा बघायला सापड पटकन.
दोरे नाही आहे आपल्याकडे, नाही.
हे दोरा एवढा उडणारच नाही, लेक वर खाली जाईन पतंग, वरती नाही जाणार एवढं. एवढा एवढा दोरा आहे हा.
आणि हा दोरा कोणता आहे? हेच साधा आहे का?
साधा आहे.
साधे दोरे वापरायला पाहिजे, पण आपल्या इकडं काही जण वापरतात तंगूस, असं नाही, साधे दोरे पाहिजेत.
कात्री आण, कात्री कात्री काडी पेटी आण.
कशाला काडीची पेटी?
तू आण ना, तुला जितकं सांगितलं तितकं कर ना.
एवढे कच्चे दोरे म्हटल्यानंतर मग ते चालतील का? ते तर उडून जातील वाऱ्याने.
अरे काडी पेटी
साची काडीची पेटी आणवय. आता यांचा पतंग लावून झालेला आहे, म्हणजे दोरे वगैरे लावून झालेले. आता उडताय की नाही आता हे बघू राहिले दोघं.
थांब ना, उडणारच नाही.
चिपटी पाहू. आ एवढे एवढे
एवढी एवढी
छोटी आहे.
मोठी
मग मी तेच म्हटलं मोठी आहे ना.
जागेवर थांब, सोड बरं, वारच नाही.
थांबू.
थांब, सोड म्हणलं, सोड.
दुपारी येईन, दुपारी वारं. मला काही कळा ना याच्यात आहे का नाही, दिसतंय का नाही.
हे बघ ना हे.
हां हे मंगळसूत्र कसं असं मंगळसूत्र.
वय बाजूला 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 बाजूला. अगं
हम्म दुसरं बांधल ना त्यावेळेस दाखवा मला. माग उडवा. जोर धरला. आत्ताशी वारं आलं आलं थोडं थोडं.
नाही.
दुपारी तर खूप राहील रे. निरभ्र आकाश आहे, निरभ्र. गेला वर. वा वा, भारी बांधला मंगळसूत्र.
लय छोटी दिसती पण खाली असल्यावर.
आमचा पतंगबाज लय उडवतो, इतका उंच इतका उंच जातोय त्याचा लहानपणापासून असा उंच, सगळ्यांच्या पेक्षा जास्त त्याचा वर. दिसतंय का पतंग? मला तर काही दिसत नाही याच्यात मोबाईलमध्ये. सूर्याच्या दिशेने तो, सूर्याच्या सूर्याच्या विरुद्ध दिशेने असतो तो, दिसला असतो याच्यात. चला आता यांची दिवसभर पतंग उडवणार आहे ना. आणि दोरा एकदम साधा आहे, असा नाही की हे कोणतं लावलंय. हां माझ्या बिंजा नाही वापरत आम्ही. आज काय संक्रांतीचे काळे कपडे घातले काय रे भाऊ? खरे भाऊ, संक्रांतीचे काळे कपडे यांनी घातले.
आता पतंग खेळायचं म्हणजे वरती.
साचीने मस्त पारंपरिक ड्रेस घातलेला आहे आज.
इकडे सोड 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 सोड.
दोन चार दोरे लावलेत ना, लय वर लावतीन ते आणि खाली शांतपैकी बसून मजा घेतील. चला आता मला काम आहे तिकडं. हे एकदम दहालाच घेऊन बसले पतंग उडवायला. किती अकरा वाजले वाटतं, जवळजवळ साडे अकराला पतंग घ्यायला घेऊन बसले ते उडवायला. सुगड पूजन झालं, पण आता नैवेद्य दाखवू राहिले आता.
मोबाईल दुसरं आहे पुस्तक आहे मुक्ताबाईचं आहे.
सहज सहज असते का?
हा नाही नाही, वाच आता, वाच वाचू राहिलो.
सहज वाचू राहिले. अच्छा, ते तर असं होय.
झाला ना दाखी नीट सांगितली साठी.
तसं दूध एवढं होतं आणि बाकीचं मी नेलं गुलाबजाम बनवायला, म्हणजे गुलाबजाम मळायला, आणि छोटे मांजरीचे पिल्ले त्यांच्यासाठी पण घेऊन गेली होती. एवढं राहिलं होतं. दुसरी पिशवी आणली. इकडं हिचं झालंय, ही तळून बिळून ही याच्यामध्ये ठेवलं की असं कडक राहतं तसे जसेच्या तसेच, म्हणून प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ही तळून बिळून ठेवते. इकडं गुळवणी पण झाली आणि मस्त तवंग आलाय हा सार आहे. आमच्या इकडं सार म्हणतात आणि काही काही भागामध्ये कटाची आमटी म्हणतात. आणि हा भात. आणि ही भजी सांगा कसली बरं, कांद्याची भजी नाही आहे, ही आहे पालकाची भजी. आणि साची खात नाही ना, त्यासाठी मग ही पालक अशी चिरून वगैरे मस्त केले. ते त्या दिवशी हरभरा डाळ भिजून केली होती, पण आता ही बेसन पिठाची डायरेक्ट केलेली आहे पालकाची भजी. आता छानपैकी असं आता झालाय स्वयंपाक पूर्ण. आता फक्त राहिलं हे पुरणाच्या पोळ्या. वौसून बिवसून सगळं झालंय, तिचं पूजा करून झाली, नैवेद्य दाखवून झालंय. पहिले नैवेद्य दाखवलं तिने, एक छोटा नैवेद्य करायचा होता माझ्या लक्ष्मीला. पूर्ण स्वयंपाक मकर संक्रांतीचा पुरणपोळीचा. आपल्या इकडं पुरणपोळीच असते कायम असे सणावाराला. आणि भात, मस्त सार, ये गुळवणी दूध आणि त्याच्यावर तुपाची धार आहे. आणि कुरडई आणि हे पापड तांदळाचे, पालकाची भजी आणि पुरणपोळी, त्याच्यावरही तुपाची धार आहे, साजूक तुपाची. तर असा आपला हा आज मकर संक्रांतीचा स्वयंपाक. आणि वडिलांना वाढून दिले मी. आता काकाच बसले जेवायला एकटे आणि स सोनूला काही भूक नाही, त्यांनी मॅगी खाल्ली. तो म्हणते आता एक तासाने जेवण, न मोबाईल पाहता जेवण करत जाय.
काय तुपात भाजी आली? आकर हे का बरं नको?
आणि बळच बसवलंय साचीला आता. येतोय ना का नाही? हां चल लवकर. साडी कशी दिसते मला? चल आता मी घेते ताटं करून. आणि ही साडी ही दिवाळीची आहे आणि मी आज घातली आहे. आत्ताच इथे ब्लाऊज वगैरे शिवून घेतलेला आहे तो. मी घेते हे ताटं तयार. सगळ्यांचे जेवण झाले आणि मीच राहिली.
ऐकलं तर घ्यायचे का भाजी? तेव्हा पीठ मळेल, त्याला जर चपाती करायची असली
नाही खायचं आता सर खा पुरणाची पोळी खाईल का
संध्याकाळी.
नाही.
संध्याकाळी?
नाही.
करू ना.
नाही खाणार कर खाणार नाही.
सोनू कालच आला आणि त्याचे पेपर संपले, काल आला आणि उद्या जायचं म्हणून.
पुरणपोळ्या खाणार आहे का?
चला आता घेते मी भांडे घासून. पाच सहा पाच सहा पुरणाच्या प- पोळ्या केल्या, पण एवढा राडा पडतो तो भांड्यांचा बस. इतर वेळेस नसतात भांडे, पण ख खास करून पुरणाच्या स्वयंपाकाला खूप भांडे राहतात. आले का एवढेच भांडे का?
हं.
अरे बाई, आता मला पुढच्या महिन्यामध्ये सगळे घराचे ड सगळे डबे डुबे काढायचे. सव्वीस जानेवारी झाल्यावर करते. कसं आहे आता शिवजयंती पण येते ना, आणि शिवजयंतीच्या वेळेस सगळे घरं बिरं सगळे आवरून वगैरे सगळं साफ करून घेणार असे दिवाळीसारखे. चला आता हे घेते मी भांडे घासून. आणि आता काय साची नंतर काय आता दुपारी पतंग उडवतील बस. मग संध्याकाळी तिळगुळ तिळगुळची चिक्की करून ठेवली, शेंगदाण्याची चिक्की करून ठेवली मी. आणि सकाळी सोनून ते त्यांच्यासाठी गुलाबजाम करून ठेवले पहाटेच.
केले पण बाई.
हम्म एक पाकिट राहिलंय आता, एक पाकिट राहिलंय. कोणाला आवडत आहे? फक्त साचीलाच आवडत आहे, बाकी कोणाला तसं खातोय म्हणा आम्ही पण, असं नाही <laughs> आवडत म्हणजे काय पोरांच्या नावाखाली सगळ्यांचंच होते.
करायचं नाव
पोरांच्या नावाखाली पोरं तर काही खाते नाही, पण खाणं तर जास्त करून मीच खाते म्हटलं तरी चालेल.
इकडं बस ना सावली चांगला.
मी आता घेते घासून भांडे घासा घासा एक झालंय. तिळगुळ कुठं कुठं वाटणार आहे? सगळीकडं.
इथं तिकडं श्रावणी त्यांच्याकडं, बाळबाबां त्यांच्याकडं, कार्तिकन त्यांच्याकडं, आप्पाकडं, सार्थकन त्यांच्याकडं, पुढं.
ड्रेस हाच घालणार का? हम्म ह्याच ड्रेसवर छान आहे ना. तुला तर म्हटलं होतं असं या चोळीचा परकर ब्लाऊज करायचा, जुनी पूर्वी पद्धत.
हे बघ, हे तुझं सारखंच आहे.
हा चल बाई, मी जाते आता.
थांब ना.
काय यायला थांबू. फुलांचा गजरा करून घाला तर पर फुलं बी राहिले नाही आता, त्याचा मोसम गेला सगळा. हे जे फुलं आहे ते त्या फुलाचा मोसम सगळा गेला निघून. आता डाय पुढच्या दीपावली पुन्हा काढले यांनी पतंग. कुठे हा यांचा पतंग गेलेला हे इकडं. आज दिवसभर पोरं खेळताय, थोडा वेळ काय उन्हाचं. आज किती ऊन रे, का रे आज किती ऊन, का बरं ऊन नाही का आज?
दिवसभर कुठे खेळतोय?
मी तेच म्हटलं ना, उन्हाचीच तेवढे फक्त थोडे शांत बसले घरात. नाही साची तर दिवसभर बाहेरच आहे ना, साची दिवसभर बाहेर आहे.
आज बाहेरच राहणार ना का डोक्यावर राहू का?
कसं बोलते हे. सोनूचा पतंग लय लांब जातो, पण आता आहे ना हे दोरे जेवढ्यात आहे तेवढे संपणार. हे पा हे आणलेले दोरे आणि पूर्ण वर गेल्यानंतर मला
संपवलं पूर्ण.
आज संपवलं तर ते खाली दो दोरी हे जाईल ना, वा हवा नाही एवढी.
सांगा
लयची वरती हवा.
आता असं वरती आला का मग सोडतो.
सुटला.
इधर खाली नको येऊन द्या, हिसका दे.
आणि दुसरा आता दोरा लावायचा आहे त्यांना
हा तो आपण अजून आहे.
माझ.
अजून पण हवा आल्यावरती आपल्याला
आणि तो अडकला मग असा रे, का रे तो अडकला मध्ये झाडात मध्ये.
सोड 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 साजी सोड.
आणि अगदी साधा दोरा आहे बरं का हा, छान जसं साधं दोरा आणलेलं आहे. हो ना, खाली येतोय तो पतंग. आणि पतंग उडवण्याची मजा खरंच आजच्या दिवशीच काहीतरी वेगळीच असते नाही का रे सोनू? तुला आनंद सगळ्यात कधी येतो रे पतंग उडवायचा?
हा थांब, सोड आता नको. हा दे सोडून, दे सोडून सगळं पतंग सोड.
सोनू सोनू आनंद तुला कधी येतो पतंग उडवायचा?
कधीच नाही. उत्तम.
जाणार आहे.
त्यांनी एकच रीळचा मोठा असा लांब,
दोन वापर.
अजून तर त्यांचे दोन रीळ राहिलेले, हे जेव्हा लावतील तेव्हा तो कुठं असेल आहे की नाही सोनू, सांगता येऊ शकत नाही. आणि नेमकी विमान विमानाने उड्डाण घेतलं इथं, मग इथपर्यंत विमानाचं उड आपल्या इथून जातं ना एवढ्या खाली.
एवढं खाली नसतं विमान कधीच, एवढं खाली नाही राहत. साची दोरी धर आता बांधतो.
विमानतळ आमच्या इथं अगदी अवघ्या अगदी थोडंसं बघा अगदी इथंच आहे. हे तुम्हाला दाखवलेलं पण आहे त्यांची पूर्ण लाईटिंग. शिर्डी विमानतळ अगदी इथून जवळ आहे,
दोरी झाडाला टच झालं सांग.
इथून दिसतं आम्हाला विमानतळ. इथून उड्डाण घेतात आणि इथूनच असतं ते. पतंग पतंग केवढ्याच आहे
पंधरा.
काय
का काय माहिती म्हणजे?
हा टोटल प्राइस सत्तर रुपये दिले त्याला मी.
हो सगळे रीळ वगैरे.
हा पंधरा रुपयाचा पतंग.
दोन पतंग आणले ना आणि तीन रीळ,
काय
चार.
चार रीळ.
अक्का ओय
इकडे ये.
पतंग पाहिले ये
दिसतोय ना?
कल उडवायला त्या पतंग.
काहीच गरज नाही.
अक्का आलेली आहे, उडव ग पतंग. यो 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 हळू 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 हळू.
काय काय दोरी ही.
काय रे
तुटली का?
हा
ही दोरी तुटली. अरे मग ही दोरी इतकी हे आहे का मग ती तुटणारच ना रे.
मग मांजा आणायला पाहिजे ना.
तुला विचारलं काय दोरीचं?
दोरा लावायचा दोरा.
अरे तिच्यापेक्षा माणसं किती आहे?
आणि माझ्या कशाला पाहिजेत कंज नको. दादानी तिला गिफ्ट दिला एक पतंग आणि दोन रीळ.
ते पतंगकडे लक्ष दे ना, माझ्याकडे कशाला?
हा <laughs> हे करू करू त्याला दिसत. अरे किती ऊन लागते, लय लवकर काढला रे तुम्ही पतंग. थोडंसं आणखीन उशिरा काढायचं. चला घ्या घरात. परत ते दिसत ते
ए, तुझी मला शांत कर नाही जाय तिकडं.
मस्त असे प हे जातात त्याच्यासाठी हे मांजे नको ते.
असं का तुम्ही?
थांबतो ना दादाचं हे पाहिजे, दादाचा आता व्हिडिओ चालू आहे. इकडं बघ. हां
ए दादा तिकडं बघ ना, ए, इकडं बघ ना, फोटो मध्ये बघ ना. ए फोटो
पाहतोय तिकडं.
आता आहे ना पतंग गोळा केला यांनी. पूर्ण चंद्राला भेटून आलेला आहे यांचा पतंग हा. तो काही चंद्र तिथं चंद्राला भेटून आलेला आहे आणि आता तो घरात चाललेला आहे.
दादा दाखव ना, मी उडवतो.
उडवायचं नाही, ठेवून द्यायचा.
अरे उडवायचं नाही आता, बंद करायचं आहे गोलू.
दादा.